मेळघाटातील अतिदुर्गम भागात अचानक सरप्राईज भेट देत मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी कामचुकार कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले. धारणी तालुक्यातील बैरागड, रंगुबेली आणि हरदा गावासह जिल्हा परिषद हायस्कूल धारणी येथे सीईओ संजिता मोहपात्रा स्वतः दाखल झाल्या. या भेटीदरम्यान ज्या ठिकाणी स्थिती समाधानकारक नव्हती त्या संबंधित कर्मचाऱ्यांना नोटीस बजावण्याचे निर्देश त्यांनी दिले. तसेच रंगुबेली व धारणी जिल्हा परिषद हायस्कूल येथे विद्यार्थ्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या आणि शिक्षक शिक्षकांशी संवाद साधला. शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबत संजिता मोहपात्रा यांनी समाधान व्यक्त केले आणि विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. बैरागड उपकेंद्रालाही भेट देत त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली, मात्र काही गंभीर तक्रारी आढळल्या नाहीत. भविष्यात तक्रार आल्यास निश्चितपणे योग्य ती कारवाई केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. संपूर्ण दौऱ्यात सीईओ मोहपात्रा यांनी अधिकारी, कर्मचारी आणि गावकऱ्यांसोबत थेट संवाद साधत प्रत्यक्ष समस्यांची माहिती घेतली.